आज थोडं वेगळं बोलण्यासाठी तुमच्या समोर आहे. आपल्याला प्रश्न पडला असेल की तुम्ही गेली 1.5 वर्ष सातत्याने रिंगणमधून बोलतच आहात आणि वेगळं काय बोलणार आहात? होय, तुम्हा सर्वांचे आभार मानायचे आणि तुमच्या समोर 15 महिन्याचा रिंगणच्या वाटचालीचा अहवाल सुद्धा ठेवायचा आहे. ठेवला पाहिजे, कारण आपण सर्वजण रिंगण परिवाराचे सदस्य आहात. आपण सबस्क्रायबर हे बटन दाबलेलं आहे आणि तुम्ही अधिकृतपणे माझे परिवारातले सदस्य झालेले आहात, मार्गदर्शकही झालेले आहात, प्रेक्षकही झालेले आहात आणि जोरदारपणे शिव्या देणारे जानी दुश्मन सुद्धा झालेले आहात. हे असलं पाहिजे. एका परिवारामध्ये या सगळ्या गोष्टी असायलाच हव्यात. तर मित्रांनो, आपला हा जो परिवार आहे, या परिवारानं 15 महिन्यामध्ये 2 लाखाचा टप्पा पार केलेला आहे. आज तारखेला आपले जे सबस्क्रायबर आहेत हे 2,05,000 आहेत. खरं म्हणजे 15 महिन्यामध्ये केवळ 500-700 व्हिडिओ आपण टाकल्यानंतर 2 लाखाचा टप्पा एका ग्रामीण पत्रकाराच्या जीवनामध्ये येतो. ही गोष्ट काही साधी आणि सोपी नाही. त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानले पाहिजेत, मनापासून आभार मानले पाहिजेत. आणि विशेष म्हणजे मी एक गोष्ट ठरवली होती की 2 लाख सबस्क्रायबर होईपर्यंत आपण केवळ आपल्या व्हिडिओची गुणवत्ता वाढवायची. लोकांना मला सबस्क्राईब करा, शेअर करा, फॉलो करा असं म्हणायचंच नाही. आपल्याला आठवत असेल की माझ्या 99.9% व्हिडिओमध्ये मी कुठेही आजपर्यंत मला सबस्क्राईब करा, मला लाईक करा, मला शेअर करा असं म्हणलो नाही. असं न म्हणणं हा काही माझा अहंकार नव्हता, ही माझी एक वेगळी विनम्रता होती की असं न म्हणता आपण आपल्या व्हिडिओची गुणवत्ता किंवा विषयांची मांडणी किंवा अधिकाधिक चांगल्या पद्धतीनं तुमच्या सर्वांच्या समोर प्रेझेंटेशन जे आहे रिंगणचं ते घेऊन यावं. आणि 2 लाख लोकांनी आपल्याला विनंती न करता स्वखुशीने आनंदाने सबस्क्राईब करावं अशी माझी इच्छा होती आणि आपण सर्वांनी ती पूर्ण केलेली आहे. हे सगळं करत असताना, एखादं युनिट चालवत असताना, एखादं चॅनल चालवत असताना, यूट्यूब चॅनल चालवत असताना किंवा न्यूज चॅनल चालवत असताना अनेक गोष्टीचा सामना करावा लागतो. सगळ्यात महत्त्वाचा जो संघर्ष आहे ना मित्रांनो, तो असतो अर्थकारणाचा. यूट्यूबमधल्या आपल्या परिवारामध्ये आता यूट्यूब चालवण्यासाठी आवश्यक असलेली जी यंत्रणा आहे, आवश्यक असलेलं जे मनुष्यबळ आहे, आवश्यक असलेले जी तांत्रिक गोष्टी आहेत किंवा इक्विपमेंट आहेत, या सगळ्या गोष्टीचा मेळ जमवणं हे अत्यंत महत्त्वाचं असतं. आणि मेळ जमवण्याचा खेळ ज्याला जमला तोच यशस्वीने पुढे जाऊ शकतो, अशी परिस्थिती आहे. यूट्यूबमधूनही पैसे मिळतात. मी जेव्हा आपल्याशी बोलतो, आपण ते ऐकता, त्याचा जो वॉच टाईम तयार होतो त्यावरून यूट्यूबसुद्धा निश्चितपणे दर महिन्याला न चुकता आम्हाला पैसे देतं, ते सगळ्यालाच देतं. जवळपास आता बघा, मी आपल्याला हाही आपल्यासमोर अहवाल ठेवतो आहे की 15 महिन्यामध्ये 26,08,565 तास आपण सर्वांनी आम्हाला ऐकलेलं आहे. खरं म्हणजे आपले किती मोठे उपकार आहेत. 26,62,000 तास केवळ 13 महिन्या 15 महिन्यामध्ये आपण आम्हाला ऐकताय. याचे ऋण कुठं फेडावेत असा प्रश्न माझ्या समोर आहे की एवढा वेळ वॉच टाईम आपण ज्याला म्हणतो यूट्यूबच्या भाषेमध्ये, एवढा वेळ एखाद्या पत्रकाराच्या नशिबामध्ये येणं, लोकांनी इतका वेळ त्याला ऐकणं हे खरंच एक अत्यंत भाग्याचं लक्षण आहे. आणि हे भाग्य आपल्या सर्वांच्यामुळं रिंगणच्या आणि माझ्या आमच्या परिवाराच्या वाट्याला, आपल्या परिवाराच्या वाट्याला आलेलं आहे. आत्तापर्यंत 3,53,60,000 1200 बघा 12 एवढ्या लोकांनी रिंगण पाहिलेलं आहे. 3,53,60,000 लोकांनी आत्तापर्यंत 15 महिन्यामध्ये रिंगण पाहिलेलं आहे. आणि जवळपास 34 कोटी 33 लाख लोकांच्या पर्यंत आपलं रिंगण पोचलेलं आहे. आणि एवढी मोठी मानाची शिदोरी ही सगळी आपल्या सर्वांच्यामुळं मिळालेली आहे. आणि आपल्या सर्वांचे आभार मानावेत आणि आपल्याला विनंती करावी की हे सगळं जे काही घडलंय किंवा हे जे काही घडतंय रिंगणमध्ये, या सगळ्याच्या श्रेयाचे वाटेकरी खरे आपण सर्वजण आहात. आणि एक विनंती सुद्धा आपल्यासमोर करावी याच्या माध्यमातून, तो हक्क मला निश्चितपणानं आहे, कारण आपण माझ्या परिवारातले सदस्य आहात. पत्रकारिता स्वतंत्रपणे करणे किंवा मुक्तपणे करणे किंवा ठोसपणे करणे किंवा प्रभावीपणे करणे या आजच्या राजकीय परिस्थितीमध्ये किंवा आजच्या सामाजिक स्थित्यंतराच्या परिस्थितीमध्ये अत्यंत अवघड झालेली आहे. कोणाची तरी बाजू घेतल्याशिवाय, कुठल्या तरी बाजूनं झुकल्याशिवाय आपल्याला राजकीय आधार मिळत नाही आणि राजकीय आधार मिळाल्याशिवाय आपल्याला आर्थिक बळ मिळत नाही. अशी परिस्थिती आहे, सत्य आहे, वास्तव आहे. मी सुद्धा एका बाजूला झुकलेलाच आहे. आपण सर्वांनी ती गोष्ट पाहिलेली आहे आणि ती बाजू आहे फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराची. मग त्याला पुरोगामी बाजू आपण म्हणा किंवा डावी बाजू म्हणा, फुले शाहू आंबेडकर, शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार जी मंडळी मांडतात त्या मंडळीच्या विचाराचा मी सुद्धा आहे. मग असा विचार जर काँग्रेस मांडत असेल तर मी काँग्रेसचा आहे, असा विचार जर राष्ट्रवादी मांडत असेल तर मी राष्ट्रवादीचा आहे, असा विचार जर शिवसेना मांडत असेल तर मी शिवसेनेचा आहे, असा विचार जर अन्य कोणते पक्ष मांडत असतील तर मी त्यांचा आहे. मात्र उजवी विचारसरणी जी भारतीय जनता पार्टीची विचारसरणी आहे या विचारसरणीच्या मात्र मी पूर्णपणाने विरोधात आहे, वैचारिक विरोधात आहे, म्हणजे खाजगी विरोधात त्यांच्या नाही. अनेक मित्र भारतीय जनता पार्टीमध्ये आहेत, अनेक नेते सुद्धा भारतीय जनता पार्टीचे माझे आदर्श आहेत, ते चांगलं काम करतात, परंतु विचाराची लढाई म्हणून आपण भारतीय जनता पार्टीच्या उजव्या विचाराचं समर्थन कधीच करत नाही आणि भविष्यातही करणार नाही. मग आता मी डाव्या विचारसरणीचा आहे आणि मग आता डावी विचारसरणी घेऊन लोकांच्या समोर जाणं किंवा डाव्या विचारसरणीच्या माध्यमातून एक व्यासपीठ अखंडपणे चालवणं यासाठी आवश्यक असलेल्या जी आर्थिक तरतूद असते किंवा आर्थिक गरजा असतात, या आर्थिक गरजा मात्र रिंगणच्या पूर्ण होत नाहीत. ही वस्तुस्थिती आहे. यूट्यूबकडून आलेले पैसे आणि झालेला खर्च, होत असलेला मासिक खर्च याचा ताळेबंद घालता घालता किंवा याची जुळवणूक करता करता माझ्या सध्या नाकी नऊ येऊ पाहत आहे. ही गोष्ट आपल्या सर्वांना सुद्धा सांगितली पाहिजे. जवळपास 6 मंडळींचं हे युनिट आहे. इथे 6 सहकारी मित्र काम करतात किंवा कार्यालयाचे दोन मोठी दुकानं कार्यालयाची आहेत, यंत्रणा आहे, 6 जणांचे मासिक पगार आहेत, माझं स्वतःचं उदरनिर्वाह त्याच्यावर आहे, गाडी, ड्रायव्हर, पेट्रोल, भाडं, इंटरनेट बिल, ह्या सगळ्या गोष्टीचा जमा खर्च आपण जेव्हा मासिक मांडतो तेव्हा भविष्याची वाटचाल कशी होईल अशी भीती नक्की मनाला वाटते आहे. कारण किमान बरोबरीवर तरी एखादा व्यवसाय जर चालत असेल तर तो व्यवसाय अखंडपणे पुन्हा पुढे टिकला जातो किंवा टिकवण्याची उर्मी त्या व्यक्तीच्या मनामध्ये येते. पण आपण जर दर महिन्याला लॉसमध्येच जाण्याची शक्यता आहे किंवा जातो आहोत हे जर दिसेल तर मग आता भविष्याची वाटचाल अत्यंत कठीण होणार आहे. म्हणून मी आपल्याला विनंती करणार आहे, ज्या ज्या मंडळींनी यापूर्वी the Ringan live हे आपलं चॅनल सबस्क्रायबर केलं आहे त्यांचे तर आभार आहेतच आहेत, पण ज्यांनी केलंच नाही आतापर्यंत पण व्हिडिओ आपले पाहतात किंवा आपलं विश्लेषण ते ऐकतात, अशा मंडळींना हात जोडून विनंती आहे की आपण जरूर मोठ्या प्रमाणामध्ये Ringan Live हे चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. आणि आपल्याला आवडलं, एखादा भाग आपल्याला आवडला, मनातून पटला तर तो शेअर करू वाटला तर करायचा आहे. आपल्याला वाटलं की एखादा भाग एखाद्या विषयामध्ये रिंगण व्यवस्थित बोललेलं आहे, रास्त बोललेलं आहे आणि ते पटलं आहे मनाला, तर तुम्ही त्याला लाईकसुद्धा करायचं आहे. हे करत असताना रिंगणच्या या 2 लाख परिवारामध्ये अनेक मंडळी अशी मोठी मान्यवर मंडळी आहेत, आर्थिकदृष्ट्या सक्षम असलेली मंडळी आहेत. या सर्वांना सुद्धा मी विनंती करणार आहे की आपण आपल्या परीनं जे आपल्याला शक्य असेल ती मदत आपण सोबत दिलेल्या नंबरवर आपण आमच्या खात्यावर टाकायची आहे. आपण जर अशा पद्धतीची मदत देऊन एक ठोस पत्रकारिता जोपासण्याचं जर काम केलं तर ते खूप मोठं सामाजिक काम आपल्या हातून होत आहे, असाच त्याचा दुसरा अर्थ असणार आहे. ज्यांना ज्यांना जे जे शक्य आहे, ज्यांना जेवढी मदत करणं शक्य आहे त्या सर्वांनी आपली आर्थिक मदत सोबतच्या गुगल पेवर टाकून मला सहकार्य करावं अशी विनंती पण मी आपल्याला करणार आहे. आणि दुसरी विनंती की ज्यांनी ज्यांनी अशा पद्धतीची मदत रिंगणला केली आहे, जे जे रिंगणचे आश्रयदाते बनलेले आहेत, अशा सगळ्या मंडळींनी सोबतच्या व्हॉट्सअप क्रमांकावर आपण टाकलेली रक्कम, आपलं नाव, आपला पूर्ण पत्ता, आपला एक फोटो त्याच्यासोबत आम्हाला व्हॉट्सअपवर जरूर पाठवावा. या फोटोचा, या नावाचा, या पत्त्याचा योग्य सन्मानपूर्वक उल्लेख रिंगणच्या काही भागामध्ये आपण भविष्यामध्ये करू. परंतु आता आपण आता रिंगणचे आश्रयदाते बनावं. प्रेक्षक तर आहेतच आहेतच, आपण यापूर्वीच्या काळात बी होता, परंतु त्या रिंगणला आपल्या आश्रयाची, आर्थिक सहकार्याची गरज आहे. आणि मी विनंती करणार आहे आपल्याला की जे ज्यांना शक्य असेल त्यांनी अशा पद्धतीची सहकार्य रिंगणला या पुढच्या काळामध्ये करत राहावं, करावं अशी विनंती मी आपल्याला करणार आहे. आपण जर रिंगणला ताकद दिली, आर्थिक ताकद दिली, रिंगणचं बळ वाढवलं तर रिंगण पुढच्या काळामध्ये याहीपेक्षा काही वेगळे प्रयोग आपल्याला करणार आहे आणि याहीपेक्षा काही वेगळ्या माध्यमातून ते आपल्यासमोर येणार आहे. तशी सध्या मांडणी सुरू आहे, तशा पद्धतीचं काम सध्या आमच्या परिवारातली सगळी मंडळी करत आहे की रिंगण हे महाराष्ट्रात जेवढे नामवंत चॅनल आहेत सध्या काम करतायत, मराठी चॅनल, यांच्यासोबत रिंगणला स्पर्धा करायची आहे. रिंगणची स्पर्धा कुठल्या यूट्यूबर बरोबर छोट्या नक्कीच नाही. रिंगणची स्पर्धा थेट मुख्य धारातले जी न्यूज चॅनल आहेत यांच्याबरोबर करण्याचा आपला मानस आहे आणि निश्चितपणे त्यांचं काम, त्यांची क्षमता या सगळ्या गोष्टी विचारात घेऊन त्यांच्याबरोबर स्पर्धा करण्याचा निर्णय आपण घेतला आहे. मी आपल्याला पुन्हा एकदा विनंती करतो, त्या अगोदर आपले आभार मानतो की आपण आम्हाला 2 लाख लोकांनी सबस्क्राईब केलेलं आहे, 2 लाख लोकांनी आमची सदस्यता स्वीकारलेली आहे. ही गोष्ट खूप मोठी आहे.
कुठल्या शब्दामध्ये आपल्या सर्वांचे आभार मानावेत असा प्रश्न माझ्यासमोर आहे. त्यामुळं केवळ आभाराचा सोपस्कार न करता आपल्या सर्वांच्या ऋणामध्ये सतत राहणं मी पसंत करतो आणि ज्यांना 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 रिंगणला मदत करणं शक्य आहे त्यांनी त्यांनी सोबतच्या नंबरवर मदत करावी अशा प्रकारची विनंती करतो. आज आपण 2 लाखाच्या टप्प्यापर्यंत आलो आहे. हा एक छोटा टप्पा आहे. भविष्यात आपल्याला खूप पुढं जायचं आहे. पुढं जाण्यासाठी सुद्धा आपल्या सर्वांचे आशीर्वाद, आपल्या सर्वांचं सहकार्य, आपल्या सर्वांचं मार्गदर्शन आणि आपल्या सर्वांचा आश्रय अत्यंत महत्त्वाचा आहे. तो आपल्या सर्वांच्याकडनं मिळावा अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद.